आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. बीडमधून एक धक्कादायक अशी घटना समोर आली असून गट शिक्षणाधिकारी बेडसकर हा वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. अल्पवयीन मुलींना आणून लॉजवरती 16 वर्ष 17 वर्ष मुलींना लॉजवरती आणून त्यांचं शोषण करण्यात आलेलं आहे. अशी धक्कादायक घटना या ठिकाणी बीडमध्ये घडलेली आहे. बेडसकर हा तेथील जिल्हा परिषदमधला शिक्षणाधिकारी असून जर अधिकारी जर असे वागत असेल तर हे शिक्षणाधिकारी मुलांना काय शिक्षण देऊ शकतात? आणि जिल्हा परिषद शाळांना बदनाम करण्याचं कारस्थान या ठिकाणी सुरू असून बेडसकर याची कॉल रेकॉर्डिंग या ठिकाणी व्हायरल झालेली आहे. अनेक महिलांकडून नवीन नवीन तरुण मुलींना बेडसकर पैशाचा आमिष दाखवून गोरगरीब घरातल्या मुलींचं शोषण करताना या ठिकाणी समोर आलेलं आहे. तरी पण पोस्को अंतर्गत बेडसकर याच्यावरती गुन्हा दाखल झाला असून त्याच्यावरती कारवाई कधी होणार हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर लवकरात लवकर शासनाने त्यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि बेडसकर याला कामावरून काढून टाकलं पाहिजे. पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून देखील आत्तापर्यंत कुठल्या प्रकारची कारवाई होताना दिसत नाही आहे. तर हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तुम्हाला बेडसकर या प्रकरणावरती काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असे किती बेडसकर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत ते अधिकारी पदावरती बसले असून त्यांच्या अधिकार पदाचा गैरफायदा घेत आहेत, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.